चला गेलं कुठं हे म्हातारड?
अरे
कुठं जायला काय कवाचं पावलं घरात?
अरे काय अंगावर भण्या पडल्यासारखा वाटलं मला.
भड्याचे मी, तुम्ही कुठं कवाचे झोपले, आवाज येत नाही का?
अरे काय
घरात किती आवाज दिला?
घरात दिला मग मी बाहेर होतो.
मग बरं ते जाऊ द्या, पैसे द्या मला.
हा पैसे कशाला पैसे?
हा, आज एकतीस डिसेंबर आहे ना, पार्टी करायची, द्या पैसे.
अरे एकतीस डिसेंबर काय?
काय आहे म्हणजे पैसे द्या ना
हा कशाला लागतात पैसे?
पार्टी करायला.
पार्टी करायला?
हा,
अरे आपण कधी पार्टी केली आहे का?
मग आता काय करायचं मग आपण पार्टी केली नाही तर?
तू काहीतरी काम धंदा कर.
हा ते करीन मी नंतर.
हा अरे आता माझं पेन्शन एवढं कमी, या घराचं भाडं द्यायचं ते थकलंय. हे कपडे पहा माझे.
हम्म, याच्यात पैसे ना कपडे रे काय आहे?
हा अरे पैसे नाही आहे, पैसे कुठे आहे?
हे काय आहे? द्या द्या पैसे द्या.
हा हे घे पाच रुपये.
काय आणि याचं काय करू मी? पाच रुपये?
हा आणि पुन्हा पन्नास दिवस मला पैसे मागू नको.
हे पाच रुपये नाही, पाचशे रुपये पाहिजे. हे तुम्हीच ठेवा हे असे
हा कमाल आहे. अरे आता पैसे आणायचे कुठून?
चोऱ्या करा ना तुम्ही पैसे आणायचे तर.
मी वार आहे, मला शिकवतो आणखीन तू.
मग हो. आणि ते घरात ती चुंबळ कोणाची पडेल
ते काही नाही. कुठले? नाही ना, अरे
घरात? ते भिकाऱ्याचा ड्रेस कोणाचा आहे तो घरातला?
कोणाचं तरी असेल ते, मला काय माहिती.
आपल्या घरात कोणाचा तरी ड्रेस आहे तो घरात भिकाऱ्याचा.
हे आपल्या घरात कशाला येईल?
मग कोणाचा आहे तो?
नाही नाही आपल्या घरात नाही कोणाचं.
का तुम्हीच आहे?
हा मी कशाला करू असे धंदे करतो काय मी?
तुम्हीच आहे? मग कसे धंदे करता तुम्ही?
हा
द्या पैसे, द्या पाचशे रुपये.
अरे पैसे नाहीये, हे घे पाच रुपये घ्यायचे असेल ते.
नाही, पाच रुपये.
हा आणि जा मग.
काय म्हातारा आहे सालं हे.
काम नाही धंदा नाही आपला, पैसे मागते पैसे मागते. माझी झोप मोडून टाकली.